कश्यप नावाचे महातपोनिधी ऋषी होते इंद्र हा त्यांचाच पुत्र कश्यपाची एक पत्नी दीती हिला वज्रनाभ व सुनाब अशी दोन मुले होती दोघंही अत्यंत शूर व शक्तिशाली मेरू पर्वतावर वज्रपुरी नावाची एक भव्य व सुंदर नगरी त्यांची राजधानी म्हणून वसवली व थोरला वज्रनाभ तेथे राज्य करू लागला पण एवढ्याने त्याचे समाधान होईना संपूर्ण पृथ्वी व स्वर्गाचेही राज्य मिळावे यासाठी त्याने ब्रह्मदेवाची घनघोर भक्ती केली आपल्या योग ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेऊन त्याने वर मागितला की माझे राज्य संपूर्ण पृथ्वी व स्वर्ग यांना व्यापू दे तसेच देव मनुष्य राक्षस पशु पक्षी यांच्याकडून माझा मृत्यू घडू नये तथास्तू असे म्हणून ब्रह्मदेव सत्यलोकी गेले आता वज्रनाम उन्मत्त झाला त्याने सर्व पृथ्वी जिंकून सर्व राज्यांना बंदी केले नंतर तो देवेंद्राच्या अमरावतीस गेला व राज्य मागू लागला अन्यथा युद्ध करण्याचे त्याने आव्हान दिले वज्रनाभचे ते भयंकर स्वरूप पाहून देवेंद्र भयभीत झाला युक्तीप्रयुक्तीने ही वेळ टळावी म्हणून गुड स्वरात तो वज्रनाभला म्हणाला तुझे मागणे योग्य आहे पण माझा राज्य मी गुरु बृहस्पती यांच्या सल्ल्याने चालवतो तेव्हा त्यांना विचारून कळवतो विचार करून बृहस्पती म्हणाले ब्रह्मदेवाच्या वरामुळे वज्रनाभ बऱ्याच अंशी चिरंजीव झाला आहे तेव्हा हरिश्चंद्र राजाने बुद्धिबळाने जसे आपल्या पुत्राचे रक्षण केले तसे युक्तीने हे युद्ध टाळले पाहिजे बृहस्पतीच्या सांगण्यावरून इंद्राने वज्रनामाला वडील कश्यप ऋषी गेले कश्यपासही कोणाची घ्यावी हाच पडला तेव्हा ते म्हणाले पुत्र हो मी यज्ञ दीक्षा असल्याने या, या गोष्टीचा विचार मला आता करता येणार नाही ना माझा यज्ञ पुरा होईपर्यंत दोघांनी स्तब्ध राहावे नंतर मी हे भांडण मिटवेन पुढे योगायोगाने वज्रनामाची कन्या प्रभावती हिने श्रीकृष्णाचा मुलगा प्रद्युम्न यांच्याशी वज्रनामाच्या वज्रनाभाच्या इच्छेवृत्त गुप्तपणे लग्न केले त्यामुळे संतापलेल्या मदनाशी युद्ध आरंभले घनगोर युद्ध झाले श्रीकृष्णाचे सर्व यादव्य तसेच इंद्राचे सैन्य मदनाच्या मदतीस आले शेवटी श्रीकृष्णाने गरुडावरून सुदर्शन चक्र पाठवून मदनाकडून वज्रनाभास युक्तीने मृत्यूपंतास धाडले वज्रनाभात झाल्यावर इंद्राने त्या स्वर्गात नेले व तेथे त्याचे नाव पद्मनाम असे ठेवले